अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज रात्री तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. खुल्या मनाने ते स्वीकारा. देवाला इकडे तिकडे शोधत बसू नका. देव म्हणतात, आज जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खास आशीर्वाद गमावू शकता. देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे. देव तुमच्या दारात उभा आहे. तुमच्या हृदयाचे दार उघडा आणि देवाला ते सांगा जे तुम्हाला हवे आहे. ते तुम्हाला नक्कीच दिल्या जाईल, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. आज जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांच्या मनावर शुभ परिणाम करणारा हा संदेश ज्या क्षणाला त्यांना प्राप्त होईल त्या क्षणापासून त्यांच्या चिंता संपतील, त्यांची दुःख संपतील आणि त्यांच्यासाठी आरोग्य, आशीर्वाद प्राप्त होतील. देवाला माहीत आहे, खूप दिवसांपासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात. त्या बाहेर पडणे तुम्हाला फार कठीण जात आहे, पण तुम्ही देवावर विश्वास ठेवा, कारण आज देव तुम्हाला तो मार्ग दाखवेल जे तुमचे कठीण संपून जाणार आहे. तो मार्ग तुमच्यासाठी निघेल. जर तुम्ही तयार असाल तर होय देवा टाईप करा. तुम्हाला फार कठीण जात आहे. आज देव तुम्हाला ते चिंतेतून बाहेर पडण्यासाठी तयार करत आहे. तुम्ही हळूहळू तयार होत आहात. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमचे मनासारखे घडणार आहे. देवावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. देवावरती विश्वास असल्यास हाच देवाचा संदेश लाईक करा आणि या संदेशाला तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या संदेशाला 3 जणांपर्यंत शेअर करायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, हळूहळू तू त्या परिस्थितीतून बाहेर येण्याची मार्ग दाखवल्यावर बाहेरही येशील. पण पुन्हा तू जर चुकीच्या लोकांसोबत राहणे पसंत करत असशील तर ते तुला कठीण जाईल. त्यामुळे तुझ्या अवतीभोवती जे कोणी वाईट आहेत, जे कोणी तुला चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना मी तुझ्यासमोर आणणार आहे. त्यांच्यापासून दूर राहण्यासाठी तू ते प्रयत्न करावे अशी मी तुला आज्ञा देतो. जेव्हा तुम्ही पाहता की इतरत्र असेही काही लोक आहेत जे तुम्हाला चांगला मार्ग दाखवत आहेत, पण त्याच क्षणाला तुम्ही तेही पाहता की काही चुकीच्या गोष्टी करणारे लोकही तुमच्या आजूबाजूला असतात आणि ते तुम्हाला त्यांच्या मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त करतात आणि तुम्हाला वारंवार त्या चुकीच्या मार्गाकडे नेण्याचा अट्टाहास देखील करतात. पण तुम्ही त्या क्षणाला देवाचे स्मरण करावे. देवाच्या मार्गावर चालण्यासाठी त्या लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. देव तुम्हाला ती सद्बुद्धी देणारच आहेत, पण तुम्ही देखील त्या लोकांना वेळीच ओळखून आपल्यापासून दूर करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी आणि तुमची विनंती, तुमची प्रार्थना देव ऐकतील यावर विश्वास ठेवावा. देव तुम्हाला कधीही कुठल्याही वाईट मार्गावर जाऊ देणार नाही, पण तुम्ही देखील ते प्रयत्न केले पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस तुमच्यासमोर दोन मार्ग असतात, एक चुकीचा आणि एक चांगला. त्यातील कोणता पर्याय तुम्ही निवडावा यासाठी देवाने तुम्हाला चांगली बुद्धी आणि तल्लख बुद्धी दिली आहे. पण तुम्ही फक्त काळजी करत न जगावे असे देव तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितात. जे कोणी त्या वाईट प्रवृत्तींच्या आणि खूप काही कमी वेळेत श्रीमंत होण्याच्या मार्गावर जाण्यासाठी तयार नसतील त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहावे, कारण देव तुम्हाला तोच मार्ग दाखवतील जो तुमच्यासाठी आनंददायक असेल. तुमची प्रगती वेगवान कशी होईल यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देऊन त्या मार्गावर नेतील. तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणा. तुमची काळजी दूर करण्यासाठी देव तुम्हाला सर्व काही गोष्टींसाठी अतिविचार करणे थांबवा. तुम्हाला बरे वाटणे हे तुमचे एकमेव काम आहे.
कारण जेव्हा तुम्हाला बरे वाटेल, तुमच्या मनातली भीती, काळजी, भय, शंका दूर होतील, तेव्हा तुम्ही देवाच्या अधिक जवळ याल. देवावर तितकाच तुमचा विश्वासही अधिक जागृत होईल. देव म्हणतात, स्वच्छ व्हा, जेणेकरून तुम्ही स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकाल. मन स्वच्छ करणे म्हणजे मनातून वाईट विचार, खूप काही असे विचार जे नकारात्मक आहे ते दूर ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. मला माहीत आहे की तुम्हाला ते करणे कधीकधी अवघड होते, कधीकधी कठीणही वाटते, पण देवाच्या जवळ आल्यावर ते सर्व काही अगदी सहज आणि सोपे होऊन जाते. कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि नियंत्रणाबाहेरच्या परिस्थितीला कसे सामोरे जावे याबद्दल तुम्ही विचार करत आहात. शांत रहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, जे तुम्हाला आज देवाची इच्छा आहे. देव जाणतो तुम्ही थकले आहात, तुमच्यावर हे अवघड आहे, हे देवाला माहीत आहे. परंतु तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे ऐकणाऱ्याला सांगत आहे की शांत रहा, घाबरणे सोड. भय, भीती, क्लेश यातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुझ्या मनातली शक्ती आणि तुझ्या मनात चांगले विचार घडव. देव म्हणतात, तुला कुणासोबतही घाबरण्याची गरज नाही. माझी मदत तुला तुझे सर्व काही मिळवून देईल. पण तू नामस्मरणही केले पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटतात त्यावेळेस ते सर्व काही देवावर सोपवून द्या आणि तुम्ही पाहाल काही काळातच तुमच्यासाठी मार्ग पाठवले जातील. तुम्हाला त्या मार्गावर चालायचे आहे. देव म्हणतात, मी तुला कुठेही भटकू देणार नाही. जेव्हा मी तुझ्याकडे मदतीसाठी येतो तेव्हा माझी मदत तू न शंका घेता स्वीकार करावी अशी माझी आज्ञा आहे. जर तू सहमत असशील तर होय म्हण आणि माझी मदत स्वीकार कर.
देव आज तुम्हाला म्हणतोय की मी तुम्हाला अनेक परीक्षांमधून आणले आहे. शत्रू तुला रोखण्याचा प्रयत्न करतो, पण त्या गोष्टींपासून सावध राहा, कारण ते रोखण्याचे कार्य तुझा शत्रूच कोणत्याही इतर बाजूने करण्याचा प्रयत्न जरी करत असला तरीही मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुला नेहमी विजय मिळवून देईन. माझ्या मुला, मी तुला वर उचलणार आहे आणि तुला एका उंच स्थानावर ठेवणार आहे, ज्या ठिकाणी तुझे शत्रू तुला त्रास देणार नाहीत, तुझ्या कार्यात बाधा आणणार नाहीत. पण तूही विश्वास ठेव, लढाई लढत राहा, कारण तुम्ही तो विजय प्राप्त करणार आहात. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे आणि तुम्हाला ओळखून देवाने आशीर्वाद दिला आहे. तुमच्या मार्गात अचानक खूप काही प्रगती येत आहे. ती सर्व स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर असाल तर होय म्हणून टाईप करा. देव तुम्हाला देवाची मदत पुरवणार आहेत यावर कुणाचा विश्वास आहे? त्यांनी होय देवा, तुमची मदत मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव तुम्हाला ती मदत पुरवतील आणि ती वेळ असेल तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाची. जर तुम्ही हे शुभ आणि लाभ देवाकडून प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा अनेक गोष्टी घडू लागतात, काही अडथळे निर्माण होतात, पण जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने देवाला होकार देऊन ते स्वीकारण्याची तयारी दाखवता तेव्हा देव फक्त आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने पाठवतात आणि परीक्षा तुम्ही उत्तीर्ण होता. जेव्हा तुमचे मनातली प्रश्न तुम्ही देवाकडे दाखवता, सांगता, तेव्हा देव ते सर्व काही ऐकत आहेत यावर विश्वास ठेवा. देवाला तुमची काळजी आहे, कारण देव या संपूर्ण ब्रह्मांडाचे रक्षण करत आहे. हा ब्रह्मांडाधीश जेव्हा तुमच्याजवळ आला आहे, या संदेशाच्या रूपातून तुम्ही देवाचे बोल ऐकत आहात. तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील, तुमच्या समस्या संपतील, तुमच्यासाठी आरोग्य, आनंद, विपुलता, भरभराट आशीर्वाद येत आहे. त्यांना स्वीकार करा आणि होय म्हणून टाईप करा. देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो. मी देवाचा प्रिय बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. स्वामी शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, स्वामी शक्ती महान आहे, स्वामीवर माझे प्रेम आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदाने, ऐश्वर्याने, आरोग्याने आणि अधिक आर्थिक संपत्तीने परिपूर्ण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.